पहिलं आपण आता पराठ्यासाठी जे पीठ तयार करायला लागतं ते पहिलं मळून घेऊया. पीठ मळण्यासाठी मी गव्हाचं पीठ दोन कप घेतलेलं आहे. पीठ चांगलं चाळून घ्यायचं आणि पराठा एकदम मऊसूत व्हावा म्हणून दोन टेबलस्पून मी चणा डाळीचं पीठ घेतलं. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि दोन चमचे तेल टाकायचं. तेलामुळे सुद्धा पराठे फुटत नाही आणि मऊसूत होतात. आता सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मली जसं तुम्ही बाकीच्या पोळ्यांसाठी पीठ मळता तशाच पद्धतीने हे पीठ मळायचं आहे, फक्त चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळलं तर पराठेसुद्धा तुमचे मऊसूत आणि छान होतात. ही कणिक मळण्यासाठी अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ पण तुम्ही घेऊ शकता, पण मी मैदा अजिबात वापरलेला नाही. टोटली मी गव्हाच्या पिठापासून आज बनवणार आहे. तर तरीसुद्धा पराठे खूप छान होतात आणि हेल्दीसुद्धा होतात. आता थोडं थोडं पाणी घेऊन मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता पीठ कसं मळलं आहे बघा, तुम्हाला थोडंसं बोटाने दाबून दाखवते. अशा पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता या पिठाला थोडंसं तेल लावून घ्यायचं, जेणेकरून हे पीठ बाकीची आपली प्रोसेस होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जाईल आणि मऊसूत होईल. आता हे पीठ एखाद्या बाउलमध्ये काढून घेऊया आणि याच्यात स्टफिंग बनवून घेऊया. स्टफिंगसाठी मी चार उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि हे बटाट्यांची साल काढून घेतलेले आहे. आता बटाटा उकडून जरी घेतला तर अजिबात ओलसर वाटत नाही. त्याचं कारण असं आहे, बटाटे उकडून घेतले की मी लगेच सगळं पाणी गाळून घेतलं आणि एका चाळणीमध्ये गाळायला ठेवलं होतं, त्याच्यानंतर साल काढून घेतले, त्यामुळं एकदम ओलसर बटाटा राहत नाही आणि आपलं स्टफिंग पण चांगलं होतं. एक तर तुम्ही हा बटाटा हाताने मॅश करून घ्या किंवा छोटीशा किसणीने किसून घ्या. मला असं वाटतं किसून घेतल्यामुळं आपलं स्टफिंग खूप छान होतं, जास्त चिकट होत नाही, व्यवस्थित होतं. किसून घेतल्यामुळे काय होतं, मध्ये मध्ये तुकडे वगैरे राहत नाहीत. आपण हाताने मॅश करतो पण मध्ये मध्ये थोडे थोडे तुकडे राहतात, म्हणून अशा पद्धतीने करून घ्या. मी वेगवेगळ्या पराठ्यांची रेसिपी अनोखी चव या चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तुम्ही पाहिल्याच असतील. अगर नसतील पाहिल्या तर लिंक व्हिडिओच्या खालती देते, तर नक्की पहा. आपले सगळे बटाटे आता किसून झालेले आहेत. बाकीचं साहित्य ॲड करूया. एक कांदा घेतलेला आहे तो बारीक चिरून, जेवढा बारीक चिरता येईल तेवढा बारीक कांदा चिरून घ्यायचा. आणि काय केलं मी, थोडंसं एक इंच आल्याचा तुकडा आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या मी मिक्सरला वाटून घेतलेल्या आहेत. एकदम बारीक पेस्ट तयार केलेली नाही, याच्यामध्ये फक्त अद्रक आणि मिरची ॲड केलेली आहे. धना पावडर अर्धा चमचा घेतली, जिरा पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे आणि गरम मसाला पाव चमचा घेतला आहे, आमचूर पावडर पाव चमचा घेतला आणि लाल मिरची पावडर अर्धा चमचा घेतलेली आहे आणि हळद पाव चमचा घेतली. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. जर तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल ना तर थोडंसं लिंबू पिळलं तरीसुद्धा चालेल. भरपूर सारी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घ्या. आता हे सर्व साहित्य एकजीव करून घ्यायचं, जेणेकरून याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. पहिले मिक्स करून घेऊ.
हाताने थोडंसं असं मॅश करून घ्यायचं म्हणजे सगळं एकजीव होतोय. बघा छान असा गोळा तयार करून झालेला आहे. पराठे लाटण्यासाठी त्याचं स्टफिंग आता तयार झालेलं आहे. आता आपण पराठे कसे बनवायचे ते बघूया. आता या स्टफिंगचे काय करायचे, आपल्याला जेवढे पराठे लाटायचे तेवढे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. थोडेसे मोठा गोळा घ्यायचा म्हणजे स्टफिंग थोडं जास्त असेल तर पराठे खायला पण चांगला लागतो. आणि मीडियम साईजचे पराठे लाटायचे, खूप मोठे पण लाटायची गरज नाही आहे. या आकाराचा मी गोळा केलेला आहे. आपण सगळे अशा पद्धतीचे हे गोळे तयार करून घेऊया. हे सगळं रेडी असलं की पराठे पटापट लाटले जातात. अगदी सकाळी तुम्हाला पराठे करायचे आहेत ना, तुम्ही रात्री जर ही सगळी तयारी करून ठेवली तर सकाळी पटापट तुमचा नाश्ता तयार होईल. अगदी टिफिनला मुलांना द्यायचे तरीसुद्धा तुम्ही देऊ शकता. सगळे गोळे आता तयार करून घेतले. जवळजवळ तीन ते सहा आपले पराठे तयार होणार आहेत या आकाराचे. आता तशाच पद्धतीने कणिक पण आपली छान भिजलेली आहे. एकदा पोळपाटावर काढून घ्यायची, चांगली मळून घ्यायची. मळताना तुमच्या लक्षात येत असेल किती मऊसूत आणि छान पीठ मळलेलं आहे, छान भिजलंय पीठ. आता याची सुद्धा आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला ज्या आकाराचे पराठे लाटायचे आहेत ना तर त्या पद्धतीचे तुम्ही गोळे तयार करून घ्यायचे. नेहमी स्टफिंग थोडं जास्तच घालायचं, त्यामुळे पराठे असे गुबगुबीत असले की खायला पण चांगले वाटतात. मी या आकाराचा गोळा घेतलेला आहे. या पिठापेक्षा आपण स्टफिंग जरा जास्त घेतलेला आहे. आता सगळे गोळे तयार करून घेऊया. कणकेचे सुद्धा आता गोळे तयार करून झालेले आहेत. जवळजवळ आपले सहा पराठे तयार होणार आहेत. स्टफिंगचे पण सहा गोळे झाले आणि पिठाचे सुद्धा सहा झाले. आता पीठ लावून लाटून घेऊया. आपल्याला स्टफिंग व्यवस्थित भरता यावं म्हणून पहिलं थोडंसं लाटून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित आपल्याला स्टफिंग भरता येईल आणि पराठा आपला फुटणार नाही. आता या आकाराचा मी लाटून घेतला. वरून थोडंसं तूप लावा, बटर लावा किंवा तेल लावा. मी ते तेल लावून घेतलेलं आहे. तेल चांगलं लावून झालं की याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ टाकायचं, जेणेकरून आपलं जे स्टफिंग भरणार ते चिपकणार नाही आणि पराठा फुटला जाणार नाही. आता जे आपण गोळे तयार करून घेतले त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित जसं तुम्ही मोदक तुम्ही तयार करता तशा पद्धतीने याचा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. थोडं गोळ्यावर पण थोडंसं पीठ टाकून घ्यायचं आणि हाताने प्रेस करायचं आणि हळूहळू याचा मोदक बनवल्यासारखं बनवून घ्यायचं. बघा छान आपला असा तयार झालेला आहे गोळा. आता जास्तीचा भाग तुम्ही काढून टाका किंवा तिथेच तुम्ही फोल्ड करून घ्या. मी तिथेच फोल्ड करून घेतलेला आहे. बघा किती मोठा पराठा छान झालेला आहे. पण आपण मीडियम लाटणार, थोडं जाडसर पराठा हवा. पहिलं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि मग याला पीठ लावून लाटून घ्यायचं. हळूवारपणे लाटून घ्यायचं, सगळीकडे एकसारखा आपला पराठा झाला पाहिजे. तुमच्या लाटताना सुद्धा लक्षात येत असेल पराठा आपला अजिबात फुटत नाही आणि व्यवस्थित लाटला जातोय. याच्यामध्ये जो कांदा टाकायचा तो पण एकदम बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे व्यवस्थित पराठे लाटले जातात आणि कुठेही फुटत नाही. कडा व्यवस्थित लाटून घ्यायच्या.
आता एक पराठा तर आपला लाटून झालेला आहे. बघा तुम्ही बघू शकता त्याची जाडी बघा कशा पद्धतीने लाटलेला आहे. आता एका ट्रेमध्ये मी काढून घेते. अजून एक पराठा मी तुम्हाला लाटून दाखवणार आहे. आपण सगळे पराठे पहिले तर लाटून घेऊ आणि मग भाजून घेणार आहे. दुसरा सुद्धा पराठा अशाच पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. एकसारखे सगळे गोळे आपले तयार होते, त्यामुळे मस्त पराठा लाटून झालेला आहे. त्याची जाडी बघा, कुठेही अजिबात फुटला नाही आहे. आता काढून घेऊ आणि बाकीचे उरलेले पराठेसुद्धा अशाच पद्धतीने करून घेऊया. आपले सगळे पराठे आता लाटून झालेले आहेत. आता भाजून घेऊ. पॅन गरम झाला की आपण पराठ्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आणि दोन्ही साईडने आपल्याला हे पराठे छान भाजून घ्यायचे आहेत. आता पलटी करून घेऊ. आता पराठ्यांना आपल्याला तेल, तूप किंवा बटर लावून भाजून घ्यायचे आहेत. पहिले साईडने पण थोडंसं सोडून घ्यायचं आणि वरती पण सगळे लावून घ्यायचं. आता एका बाजूला तेल लावून झालं की पराठे पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या बाजूला पण अशाच पद्धतीने तेल लावून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं. पराठे नेहमी चांगले भाजले पाहिजे तर चवीला छान वाटतात, नाहीतर मग कच्चे वाटतात खातानी. असं प्रेस करून प्रेस करून सगळीकडून व्यवस्थित भाजायचे. मस्त खमंग हा पराठा छान खरपूस भाजून घेतलेला आहे. आता काढून घेऊया. आता बाकीचे पराठेसुद्धा अशाच पद्धतीने भाजूया. नेहमी पराठा बनवायचं म्हटलं की टेन्शन येतं की पराठा फुटतो किंवा व्यवस्थित भाजला जात नाही. तर तुम्ही आज मी तुम्हाला व्यवस्थित असं बनवून दाखवलेलं आहे, तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने पराठे बनवून बघा, तुमचा सुद्धा पराठा अजिबात फुटणार नाही आणि व्यवस्थित तयार होतील. नाश्ता सिरीजमधले आपण वेगवेगळ्या नाश्त्याच्या रेसिपीसुद्धा अपलोड केले, तर त्या रेसिपी तुम्ही पाहिल्या नसतील तर त्या पण नक्की पहा. आणि आजची ही नाश्ता सिरीजमधली आलू पराठ्याची रेसिपी कशी वाटली तुम्हाला ते पण मला नक्की सांगा. आता दोन्ही बाजूने आपण तेल लावून घेऊया आणि भाजून घेऊ. दुसरा पराठासुद्धा मस्त असा खरपूस भाजून झालेला आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचे पराठे बनवून बघा. अगदी नाश्त्याला वाटतं नाश्त्याला बनवा किंवा जेवणाला सुद्धा तुम्ही हा पराठा बनवू शकता. कसे पराठे छान झालेत बघा, अजिबात एकही पराठा फुटला नाही आहे. त्यामुळे तुमचे पराठे सुद्धा छान नक्कीच होतील. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद.